हॅलो मंडळी, नमस्कार. कसे आहात? आज आपण बघणार आहोत डिंकाचेलाडू. या मिश्रणामध्ये खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि उडीद डाळ मिक्स करून घेतलेली आहे आणि हे आहे घरचं गिरगाईचं साजूक तूप. आता मी गरम करत आहे. तुम्ही बघू शकता तूप चांगलं गरम झालं आहे. आता गॅस बंद करून आपल्याला हे या मिश्रणावरती टाकायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले लाडू बनवून तयार आहेत. तर या सर्वजण खायला आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank.